सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजताच प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीनंतर प्रभाग क्रमांक दोन मध्ये चांगलाच गोंधळ उडालाय. स्थायिक आणि तेच मतदार असलेल्या तीनशे ते चारशे नागरिकांची संपूर्ण नावं प्रभाग क्रमांक दोन मधून अचानक प्रभाग क्रमांक तीन मध्ये हलवण्यात आल्याचं समोर आलं असून यावरून नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. गेल्या तीस वर्षांपासून एकाच प्रभागात रहिवासी असताना प्रत्येक निवडणुकीत मतदानही प्रभाग क्रमांक दोन मधूनच करत असताना यावेळी नावांमध्ये असा मोठा फेरबदल कसा झाला हा प्रश्न मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित झाला आहे. यामुळे नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम आणि संताप व्यक्त होतोय. प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी आज महानगरपालिकेत येऊन आयुक्त पल्लवी पाटील यांना पूर्ण माहिती सविस्तर सादर केली. या चुकांमुळे मतदारांवर अन्याय होऊ नये म्हणून तात्काळ दुरुस्ती करून प्रभाग क्रमांक दोन मधील मूळ सर्व मतदारांची नावं पुन्हा त्या प्रभागातच समाविष्ट करण्याची मागणी आंदोलकांनी प्रशासनाकडे केली. या प्रकाराकडे निवडणूक प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन तोडगा न काढल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिलाय. यावेळी ऋषिकेश मुसळे, श्रीकांत मुसळे, रमजान मुल्ला, सचिन अहिरेकर, निवास रावळ, सोमनाथ टकले, आनंद भोसले, संदीप पाटील, दिनेश कानेकर, आकाश चोरगे, आदित्य रावळ तसंच मोठ्या संख्येनं प्रभागातले नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक दोनमध्ये गेले तीस चाळीस वर्षे जे रहिवासी होते त्यांचे सर्व कुटुंबाचे मतदान प्रभाग क्रमांक तीनमध्ये ढकलण्यात आलेले आहे. म्हणजे जी प्रभाग रचना झाली ते सारंगटरीच्या खाली जे तीन नंबर प्रभाग झाला, परंतु जे चौकापासून किती अंतर असून देखील ते त्यांचे मतदान तीन नंबर ढकलण्यात आले. म्हणजे असा भोगळ कारभार, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा भोगळ कारभार की बीओलेने तिथे येऊन पाणी न करता फक्त कॅम्प्युटर वाईज ते प- हे केल्यानंतर हे असं पूर्ण यादी आम्हाला परवानगी यादी आल्यानंतर आम्ही पूर्ण यादी चेक केल्यानंतर एकूण तीन चारशे मतदान अजून मतदान आम्ही काढत आहोत, असे मतदान त्यांनी तीन नंबर ढकलण्यात आले. मी कुणाच्या सांगावून केले की बाबा प्रशासकीय अधिकारी मनमानी कारभार म्हणून केले, हे प्रशासन सांगावं, याच्यासाठी आम्ही निवेदन ऐकून देण्यात आले येत आहे.
तुमचं असं म्हणणं आहे काय की रहिवासी ते दोन नंबरमध्ये आहेत आणि मतदान ढकलले तीन नंबरमध्ये?
हो, बरोबर बरोबर.
गेले वीस तीस वर्ष ते रहिवासी होते आणि त्यांचं मतदान आता म्हणजे आमदार केला, खासदार केला.
किती कितीमध्ये होते आणि कुठे गेले सांगा.
प्रभाग नंबर दोनमध्ये होते, आता ते प्रभाग नंबर तीनमध्ये ढकलण्यात आले.